नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. प्रत्येकाने पूर्ण व्हिडिओ ऐकत जावा आणि लगेच शेअर करत जावा. कायदे लोकांना कळाले पाहिजेत. कायदे कळाले की मग ह्या RTOवाल्यांना आपण चांगलं धारेवरती धरू शकतो, नियम पाळावाला लावू शकतो. आता बघा, रिक्षाच्याच रंगाचंच ह्यांना माहिती नाहीत, हे कायम लाच खाण्यात भ्रष्ट असतात, हे मात्र तितकंच खरं आहे. आता महिलांची रिक्षा जी आहे तो महिलांच्या रिक्षाचा नेमका रंग काय आहे, शासनाने हे नोटिफिकेशन काढून हे कलर निश्चित केलेले आहेत आणि महिलांच्यासाठी महिलांनी त्या रिक्षा चालवायच्या, स्वतः महिलांना त्या गाडी चालवायची आहे, ती पुरुषांच्या हातात गाडी दिसता कामा नये, त्यासाठी अबोली कलर हा निश्चित केलेला आहे. म्हणजे त्याचा चालक ही महिलाच पाहिजे, तो परवाना ही महिलांच्याच नावावरती पाहिजे. असं असताना देखील त्या RTOवाल्यांनाच माहिती नाही कशा बी गाड्या पास करतायत. हे लाचखाऊ अधिकारी आहे तो, ह्यांना काही पडलेलं नाही. फक्त समोर गिरायक आलं की त्यांचे गुरु आणखीन ते पैसे काढून घ्यायचं आणि झालं झालं तुझं जा, हे यांचे धंदे चालत असतात. पण कायदा मात्र कुठलाही पाळत नाहीत. महिलांच्यासाठी संपूर्ण अबोली कलर आहे, म्हणजे महिलाच्या त्या रिक्षाचा हुडचा कलरसुद्धा अबोली आहे, तिच्या सीटचा कलरसुद्धा अबोली आहे आणि चॅसी बॉडी पत्र्याचा कलरसुद्धा अबोली आहे. हे मात्र लक्षात ठेवायचं आहे प्रत्येकानं, कारण ह्या वाहतूक व्यवस्थेची वाट लावायला RTO अधिकारी जबाबदार आहेत. आणि आपण स्वतः जागृत नाही, आपण जातो गुरुकडं, गुरुला म्हणतो काम कर आणि तो गुरु पैसे देतो आणि खाली वली करून टाकतो. त्याच्यामुळं RTOवाला एकही कायदा बघत नाहीत. मग ह्या दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई करा म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे 2 पत्र दिलेत, एक वेळ नाही. आदेश आले तरी हे लक्ष देत नाही की बाबा ते गाडी पासिंग करताना ह्यांना बघता येत नाही, ही गाडी कुणाच्या महिलांच्या नावावर आहे, महिला गाडी चालवते का नाही, महिलांच्यासाठी अबोली कलर आहे. मग त्यांना काळ्या पिवळ्या गाड्या ह्या पास केल्यातच कशा? चुकी RTO अधिकाऱ्यांची आहे. इथं झोल चालतो, कारण एक गाडी पासिंग करताना ह्यांचा मोठा झोल चालतो, त्यांचा सगळा झोल मी सांगणारच आहे. एकदा त्यांचं भांडच फोडायचं आहे, त्याशिवाय सुधारणार नाहीत. महिलांच्या रिक्षाचा संपूर्ण अबोली कलर आहे आणि जो अधिकारी अबोली महिलांच्या नावावरती रिक्षा असताना त्यांना परमिट दिलं आहे, महिलांनीच सक्षम बनावं, महिलांना व्यवसाय निर्माण व्हावा, त्यांचा एक वेगळा ठसा निर्माण व्हावा, ह्या उद्देशानं हा महिलांच्या रिक्षासाठी कलर दिलेला आहे. हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि अधिकाऱ्यांनी मात्र झोल केलेला आहे, झोल करतात त्यांचे गुरूंते. अबोली कलरची रिक्षा ही महिलांचीच रिक्षा आहे, महिलांनाच चालवावी लागते आणि एकदम हा कलर उठून दिसावा, महिला चालक आहे म्हणून त्यांना हा अबोली कलर दिलेला आहे की जनतेलासुद्धा कळेल की बाबा ही महिला चालक आहे.
ह्यासाठी अबोली कलर दिलेला आहे, पण RTO अधिकारी धनाना कुठल्या बी रंगावरती कलर असताना गाडी पास करतात. अहो, रिक्षाचा त्यांना काळा पिवळा रंग काय आहे हेच माहिती नाही, तर ह्यांचं काय सगळा झोल चाललेला असतो यांचा. आणि दुसरं म्हणजे ई रिक्षाचा रंग जो महिलांच्यासाठी आहे, पिंक ई रिक्षा, आणि ते महिला बालकल्याण खात्यामार्फत त्यांना 100% सबसिडीवालं कर्ज दिलं असतं. त्या ई रिक्षा आहेत आणि त्यांना पिंक कलर दिलेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा, ह्याच्या खाली कमेंट बी करा आणि फुटून द्या RTOवाल्यांचं भांडं काय फुटायचं ते. धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा.